ओके, तर नमस्कार मित्रांनो, नमस्कार. मी अजय नगरकर तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे आपल्या चॅनलवर तुमच्या आमच्या जवळमध्ये. तर मित्रांनो आजची recipe बघणार आहोत आपण kolambi fry आणि एक pomfret आहे, pomfret पण फ्राय करणार आहोत. तर ती recipe बघणार आहोत. तर रविवारीचा मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असाल आपण मच्छी मार्केटमध्ये गेलो भाईंदरच्या, बस त्याच्यानंतरचा हा व्हिडिओ आहे. तर आता येतो तुमच्यासमोर. तर तेव्हा मच्छीवर घेतली, बरीच मच्छी घेतली तिथे मी. मी परत एकदा सांगेन, जर आता या पावसाळ्यात तुम्ही मच्छी घेत असाल तर मच्छी बघून घ्या. आता बरीच मच्छी व्यवस्थित नसते, म्हणजे तुम्ही वाटते ती चांगली असेल पण चांगली नाही आहे. जर तुम्हाला कळत असेल तर नीट घ्या बघून, नाही तर खेकड्यांचं शिंपल्या खा बेस्ट, आणि कोलब्या कोलब्या चांगल्या मिळतात. ठीक आहे, तर आता आपण recipe ला लागूया. मी तुम्हाला दाखवतो कोलबी आणलेली ती आता फक्त आपण मस्त की साफ करून घ्यायची आहे. साफ करून मी आणलेलीच आहे, फक्त ती त्याचे धागे असतात ते धागे काढायचे आहेत, ते धागे काढून घेऊया. चला ओके. तर मित्रांनो आपण आणली आहे कोलबी ही भाईंदरच्या मार्केटमधून, आणि pomfret आणले आहेत. हे pomfret पण देतात. एक pomfret मी आणलेला आहे माझ्यासाठी आणि बाकी दोन pomfret आपल्या काकींना दिले मी. तर आता हे आपण साफ करून घेऊया. तर पहिलं घेऊया ताट. तर ह्या ताटात आपण आता काढून घेतो. तर ही मच्छी सगळी अशी ओतून घेऊया अशी. ती आहे कोलबी आणि एक pomfret होता, तो pomfret घेऊन आला आपण. तर हा pomfret आपण फ्राय करणार आहोत आणि कोलबी पण फ्राय करणार आहोत, कारण मोरेला कोलबी फ्राय केलेली आवडते. तर रस्सा थोडाफार करू, वैशू बोलते रस्सा करते, मग दोन तीन पीसचा मी रस्सा घेईन, बाकी पीस आपण कटिंग केलेले आहेत ते हे करू, आणि डोके आणि शेपटे त्याचा रस्सा करू. चला तर चला सुरुवात करूया पहिली साफ करायला. चला तर आता मस्तपैकी आपण हे साफ करून घ्या. आणि हे घेतले सुरी मी, आणि धागे कसे काढायचे दाखवतो मला. इथे धागा कधी दिसतो पण तो काढायचा नसेल तर अशी बघा, हा अशी कट करायचं आहे. हां, आणि कट केले की ह्याच्यामध्ये धागा मिळतो आपला. ठीक आहे, ह्याच्यात धागा नाही आहे, निघालेला आहे. ओके, तो ऑलमोस्ट मला वाटतं सगळ्यांचे धागे निघालेले आहेत. तर काकींनी आपलं वाटतं त्या मा साफ करूनच दिलेत. हो, चांगलं आहे, म्हणजे एक माझं काम वाचलेलं आहे. तर जास्त साफ करायची गरज नाही. हा बघा ह्याच्यात धागा दिसलेला आहे. तर हा बघा हा धागा असा धागा निघतो, तर हा धागा काढायचा आहे आणि आपला तशी साफ करून घ्यायचे आहेत. म्हणजे ब काय काय याच्यातले धागे निघालेले आहेत, तर आता मला एकदा ते चेक करायला लागणार आहे, कारण त्या धाग्यामुळे कधी कधी पोट खराब होऊ शकतं. तर इथे मी पिशवी ठेवतो ही. कोणा कोणाला कोलबी आवडते कमेंट्स करून सांगा. आमच्या मोर्याला भरपूर कोलबी आवडते, कोलबी त्याला फ्राय केलेली आवडते, रस्त्यामध्ये पण खातो. तर बहुतेकमध्ये असे धागे दिसत नाहीत, मी एवढे क्लीन करतोय. आता ह्याच्यामध्ये धागा आहे, हा बघा, तसा धागा निघतो.
याच्यामध्ये पण धागा दिसतो बघा इथे क्लिअर, त्याला काढण्याची गरज नाही. तसे धागे काढत जायचे आहेत, धागे काढून साफ करायचे कधी पण. आणि हे फ्राय करणार आहे आपली बावर्ची आहे वैशाली, वैशाली हे फ्राय करणार आहेत. तर तिला आपण भेटणार आहोत. पहिले फटाफट साफ करून घेतो मी. तर आता मित्रांनो साफ झालेत. तर आता मला वाटतं आपण आधी पहिले हे पॉपलेट धुवून घ्या. पॉपलेट मस्त की मॅरिनेट करून घेतो. तर आता मित्रांनो हे पहिले पॉपलेट आहेत, हे मी पहिले साफ करून घेतो, म्हणजे धुवून घेतो, कापून आणलेले चांगले. तर हे पहिले क्लीन करून घेऊया. इथे ताट घेतलं आहे, त्या ताटामध्ये ठेवतो. असे साफ करून घ्यायचे फटाफट. जेवढी कमी मच्छी असेल ना तेवढी क्लीन पण चांगली करता येते आणि बनवायला पण होतं. आता आमच्याकडे खाणारे मी आणि मोर्याच आहे, आम्ही दोघंच. तर ही कोलबी पहिली धुवून घ्या. तर असा हात ठेवून मस्तपैकी ताटातलं पाणी काढून घ्यायचं आहे हां असं, आणि परत एकदा धुवून घ्या. तर कोलबी झाली मस्त धुवून. तर थोडंसं पाणी निघेल, असं क्रॉस करून ठेवतो. आणि हे पॉपलेट आहे एकदा त्यांना पण मीठ लावलेलं आपण, त्यांना पण मिठात धुवून घेतो चांगले. झालेलं आहे. आता ह्याला मस्त की मॅरिनेट करायला सामग्री घेऊया. चला, सो आता मेरे मॅरिनेट करायला आपण सामग्री घेतलेली आहे आणि तुम्हाला दिसते इथे तिखट मसाला आहे, मीठ आहे, हळद आहे, इथे धने पावडर पण घेतलेलं आहे आणि कुठला हा वेगळा मसाला आहे आणि धने पावडर थोडंसं घेतलं आहे आणि हा लिंबू आहे. आणि दुसरं म्हणजे हे कोकम आगाळ. कोकम आगाळ आता कोकम नाहीत तर आगाळ आहे, ते आगाळ मी टाकणार याच्यामध्ये आणि त्याच्याने टेस्ट चांगली येते. काही जण चिंच वगैरे टाकतात, तर आपण हा आता हे कोकम आगाळ वापरणार. आणि हा एक अर्धा लिंबू, तो आता पहिला पिळून घेतो मस्तपैकी. लिंबू असा पिळून घ्या, त्याच्याने अजून चव चांगली राहते आणि के चांगले मॅरिनेट होतात. असा लिंबू पिळून घेतलेला आहे आता. हा बाकीचा आहे तो आता मी लिंबू सर्व पिळणार, लिंबू वेस्ट नको काय. तर हे आगाळ आहे ते थोडंसं असं वरूनच टाकूया.
असं भरून घेतलं मस्तपैकी हे, ठीक आहे. आणि हे आता मिश्रण आहे आपण एकत्र करणार आहोत आगार टाकून. तर हे चांगलं मिश्रण करून घ्या. तर हे असं मस्त की मटेरियल बनवून घ्यायचं चांगलं. थोडंसं मी आगार टाकणारच आहे आणि हे आता त्याला पॉपलेटला लावून घेतो. तर हे पद्धतशीर झालं मॅरिनेट. आता हे राहिलं हे, मग ह्याला पण आता हे उरलेला मसाला ह्याच्यात टाकून घेतो मी. हे आता मॅरिनेट करून घेतो मस्त की. दोन हाताने करून घ्या, एक हाताने करून घ्या चालेल. आता दोन्ही हात खराब झाले तर करून घेऊया. तर हे पण झालेलं आहे मॅरिनेट. आता हे थोड्याने आपण वैशू घेईल फ्राय करून, मग ते फ्राय करता मी दाखवतो तुम्हाला. हे बघा, तर दोन्ही मस्तपैकी मॅरिनेट झाले आहेत, कोलबी आणि पॉपलेट. आता हे आपण थोडे असे ठेवणार आहोत, एक एक अर्धा तास, जास्त नाही, एक अर्धा असे ठेवून देऊया आणि मग मॅरिनेट झाले की मग फ्राय करायला घेऊया. चला तोपर्यंत मस्त की हात धुवून घेऊया. बंद झालं. ओके, तर मस्तपैकी रव्यामध्ये डीप करून आपण टाकलेली आहे तव्यामध्ये आणि वाटप केलेलं आहे. वाटप तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे वाटप आहे. तर ह्याचा रस्सा पण बनणार आहे. तर त्या टोपामध्ये तिकडे साईडला टोप दिसतो, त्या टोपात आपण कोलंबी रस्सा बनवणार आहोत. कोलंबी रस्सा इथे वापरणार आहोत. आणि हा पॉपलेटचे हे दोन तुकडे ते पण रस्स्यामध्ये टाकणार आहोत. चला, तर तिथे आणि इथे दोन्ही सगळं एकत्रच तयार होत आहे. इथे तेल ठेवलं आहे, तेलामध्ये थोडंसं वाटप टाकलेलं आहे आणि इथे आपली pomfret fry होत आहे. बघा, चमचमीत, चरचरीत आणि कुरकुरीत pomfret रवा फ्राय. आणि इथे आपले हे कोलबी पण मस्त, त्या पॉपलेट नंतर ही कोलबी डायरेक्ट फ्राय होणार आहे. काय म्युझिक आहे
इसमें मेरा कुछ नहीं है.
त्याच्यामध्ये, फक्त हे इथं काय ना आम्हीच खाणार आहोत, आम्हीच खाणार आहोत. <laughs> तर मच्छी पलटी होत आहे इथे, म्हणजे पॉपलेट पलटी होत आहे. बघा, एक राऊंड एक राऊंड मस्त पलटी होतोय.
मासे कट्टर.
वाव, तो नॉनस्टिक नाही आपला, नॉनस्टिक आहे, पण नॉनस्टिक आहे तरी चिटकते.
मग
ठीक आहे, म्हणजे जुनं आहेत.
शिजले ना ते. जुनं नाही, नवीन आहे. माझं व्हेजवालं मी तुला देऊन टाकलं.
हां, कुर्बानी कुर्बानी दी आहे, कुर्बानी कुर्बानी कुर्बानी. आणि हे जाणार आहेत आपले रस्त्यासाठी, थोडेसे ह्याच्यातले थोडेसे रस्त्यासाठी जाणार आहेत आणि रस्ता तिकडे बनेल. आणि मित्रांनो फ्राय फ्राय कोणाला कोणाला आवडतं कमेंटमध्ये सांगा, आवडलं असेल तर. आणि हे बघा चेस माउंट, मगाशी चेस माउंट लावलेला, जसं आपण वॉश करत होतो तेव्हा हा चेस माउंट आपण वापरत होतो, कारण कॅमेरा असा मोबाईल पकडत, वैशू बिझी होती, मोर्या पण बिझी होता, तर मला ते कॅमेरा इथे असं लावून चेस चेस माउंट लावून, म्हणजे हा चेस माउंट घेतला की बरं पडतो बऱ्यापैकी चांगला, म्हणजे फिशिंगला पण. आणि बाईकसाठी मी तो माउंट घेतला आहे याच्यासाठी वेगळा, तो आपला हेल्मेटसाठी. चला आता हे एन्जॉय करा. आणि आपला फिश फ्राय होतो आहे आता दुपारी लोक जेवायचं आहे नाही, दुपारनंतर लगेच आपण जाणार आहोत फोटोग्राफीला, एक आपल्याला शूट आहे, तर तिकडे जाणार आहे मी आणि संतोष. तर तो तो ब्लॉग पण शक्यतो येईल, आम्ही तिकडे तेव्हा एक ब्लॉग बनवू संतोष आणि माझा. तर आता मच्छी फ्रायचा आनंद घ्या. kolambi fry, pomfret fry, कोलंबी रस्सा इथे बनेल. तर मस्त आपली मच्छी फ्राय झालेली आहे. ठीक आहे, आता आपण कोलंबी फ्राय करतोय, तर डायरेक्ट कोलंबी पण टाकलेली आहे. ही थोडीशी कोलंबी आहे ती रश्श्यासाठी थोडीशी जाणार आहे. आणि हे आहे ती रेस recipe, ही आहे रवा, म्हणजे रवा असं मस्त की थोडासा वरून सोडूया आणि हलकीशी रवा डीप फ्राय करूया. तर हे सगळी मस्तपैकी हलक्या रवा लावलेली आहे, तशी तव्यामध्ये सोडूया आणि नंतर तेल हलकं सोडायला लागेल आपल्याला.
मस्त तवा.
सगळे एकत्रच फ्राय करून घेतो, म्हणजे कसं आहे. हे आता अवश्य तेल सोडते, त्याच्या नको टाकू, हे काढूया बाहेर ते सगळं मटेरियल रवायचं. चला आता इथे उकळी आलेली आहे चांगली, उकळी आली आहे.
उकळी आली चांगली.
मग आता आपण फिश सोडूया आहे. हे फिश आता सोडलेलं आहे. आता पॉपलेट आहे ते लगेच शिजतील, इवन कोलबी पण पटकन शिजेल. आता हे मॅरिनेट केलेले कोलबी पण त्याच्यात सोडून देतोय. तर मित्रांनो अजून तुम्हाला फ्रायमध्ये काय काय आवडतं हे पण सांगा. मला मांदिली फ्राय करायला आवडते. मांदिली कुरकुरीत झालेली की मजा येते खायला, बेस्ट आहे. सांग मला वाटतं मांदिली सगळ्यांनाच आवडत असेल ती कुरकुरीत झालेली. आणि काही जणांना एक स्पेसिफिक अशा मच्छी आवडते, सगळ्यात मच्छी आवडत नाही. काही जणांना फक्त बोंबीलच आवडतात, तर काही जणांना सुरमई बोंबील किंवा काही जणांना बांगडा पण जास्त आवडतो. मला बांगडा आवडतो इतका नाही पण आवडतो, असं नाही की नुसता बांगडाच आवडतो, बांगडा पण असतो.
मला खूप आवडतो
आणि वैशील तुला काय आवडतं?
बांगडा.
वैशीला बांगडा नाही, अरे बांगडा खायला गेली बांगडा <laughs> ते काय खात नाही.
तर ही व्हेजिटेरियन आहे, पण ही बनवते माझं नॉनव्हेज सगळं.
मी बटाट्याची कापं खाते.
आणि ही बटाट्याची कापं खाते. तर बटाट्याची कापं तर केली नाही, पण आता तुझ्याकडे काय काय खायला व्हेजसाठी? रडू नको तुझं, रडायला लागली आहे. तुझं जेवण आहे, तिचं घासपूस आहे, ती घासपूस खाणार आहोत फक्त.
मी आळूचं फतफत खाणार.
मोरे आणि मी लवकर लवकर जेवायला जायचं आहे आपल्याला, मस्तपैकी जेवण आपलं जायचं फोटो ला. तर चला मित्रांनो, अशी हे होत राहणार आहे. हे एकदम झालं फ्राय की तुम्हाला परत दाखवतो आणि मग आपण तिथे व्हिडिओला एंड करून टाकू. चला, पाणी सुटलं का याला?
पाणी सुटलं.
हो हो दे, त्यात सुकू शिजू दे मस्त. तर मित्रांनो मग कोलंबीला पाणी सुटलेत <laughs> आणि ते कोल आपली ही kolambi fry ते पण तिकडे ऑलमोस्ट झालेलेच आहे. तर चला मस्त मजा येणार आहे आज खायला कोलंबी. तर मित्रांनो आपली recipe इथे झालेलीच आहे आणि तर तुम्हाला recipe कशी आवडली आणि कोलंबी आणि pomfret fry तर आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. आणि पुढे तुम्हाला कुठली अजून recipe बघायची असेल की अजय हे कर, अजय ते कर, असं तुम्ही कमेंट्स करून सांगा मला, मग मी ती पण recipe तुमच्यासाठी ट्राय करेन. पावसाळ्यासाठी थांबलो आहे, पावसाळ्यानंतर थंडीनंतर थंडीमध्ये मी वेगळ्या recipe चं प्लॅन केलेले आहेत, तर आपण ते बाहेर जाऊ, म्हणजे असं कॅम्पिंग किंवा काहीतरी वेगळं काहीतरी करू, तर ती करणार आहोत. आणि ते कोलंबी मस्त फ्राय झाले, मजा आली. जेवतो कधी असं झालेलं आहे, कारण जायचं आहे परत दुपारी वैशू वाढेल तेव्हा.
हम्म. शिजले का बघ.
तर आपलं एक पीस दिलं आहे काढून पीस,
शिजले का बघ पहिले. मी नाही काढते.
एक नंबर मित्रांनो, एक नंबर झाले, शिजलेले आहे मस्त की चव एक नंबर, म्हणजे मसाला आणि मीठ वगैरे व्यवस्थित लागलेलं आहे. चला तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओ नवीन काहीतरी घेऊन. तर बाय.